राणेनगर येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून राणेनगर येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या कार्यालयात ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते ध्वजाचं पूजन करून ध्वजारोहण करत मानवंदना देण्यात आली. शिवसेना उपनगर प्रमुख बंडूशेठ दळवी आणि महिला प्रमुख वैशाली दळवी यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती लाभली ती राजस्थान येथे देशसेवेसाठी कार्यरत असणारे नारायण पाटील, अप्पा खंडारे, वाल्मिक घुगे, नंदू आमले, अप्पा खांडरे, राजेंद्र बिरारी, शिवाजी मालुंजकर, मिलिंद देशपांडे यांच्यासह सेंट फ्रान्सिस शाळेच्या मुख्याध्यापिका मंजू पाटील आणि विद्यार्थी उपस्थित होते. सेंट फ्रान्सिस शाळेचे विद्यार्थी सहभागी झाल्याने त्यांचा ट्रॉफी देऊन विशेष सत्कार करण्यात आला. नारायण पाटील यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
जेवढे पण त्यांचे सहकारी आहेत त्यांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो, कारण की आम्हाला असा प्रोग्राम आमच्या युनिटमध्ये किंवा दिल्लीमध्ये तुम्ही पाहत असाल टीव्हीवरती त्याच्यात मिळतो. असा स्वतंत्र म्हणजे माझ्यासाठी हा फार गर्व असलेला दिवस समजतो मी आज, की मला त्यांनी आज इन्व्हाइट केलं आणि बोलवलं आणि तुमच्या समोर दोन शब्द बोलण्यासाठी मला सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा आभार मानतो. मी 10 मॅकनाइज इन्फंट्री, जी 20 मराठा लाईट इन्फंट्री ज्या नावाने माझी युनिट आहे, ती आज राजस्थानमध्ये श्री गंगानगर इथे आहे. मी आपल्या सुट्टीवर आलेलो आहे. माझी 24 वर्ष सर्व्हिस झाली. आता मी पुढच्या वर्षी रिटायरमेंट आहे. मी आपल्या याच्यातून मी बाहेर देशात सुडान देश आहे त्याच्यानंतर रशियामध्ये, अशा अनेक ठिकाणी आणि तसं लद्दाख, त्यानंतर J&K या ठिकाणी सर्व्हिस माझी झालेली आहे. तर ते म्हणे की चला आपले दोन शब्द आपण सांगावेत आणि काय असतं काय नाही आणि कसं वाटतं याच्याविषयी बुवा सांगा आम्हाला दोन शब्द. तर आर्मी जी आहे ती माणसाला एक प्रकारे म्हणजे त्याचं चालण्यापासून, बोलण्यापासून तर त्याच्या राहणीमानापासून सर्व गोष्टी शिकवतं. टाइम, ॲक्च्युअल टाइम जो असतो त्या टाइमाचा 1 मिनिट अगोदर तरी पोहोचेल ही गॅरंटी त्या माणसाकडे असते. तरी जे लहान आहेत अजून त्यांना त्या गोष्टीविषयी नाही, परंतु आपण जे मोठे आहेत त्यांना कळतं ह्या गोष्टीचं की देशासाठी आपण काय करावं काय नाही करावं. ठीक आहे. तर आपण जे इथं जमलेले आहोत सर्व, त्यांनी फक्त एकच आहे की जसं आज आपल्या देशाचा झेंडा वरती असतो तसा कायम राहावा याच्यासाठीच मी त्यांना प्रेरित करतो.
महिला प्रमुख वैशाली दळवी यांनी सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
शाळेच्या शिक्षिका सौ अंजुम मिस यांनी यासाठी 8 दिवसापासून खूप पाठपुरावा केला. त्यांच्याबरोबरच शाळेतील अमृता मिस, नाझीस मिस यांनीसुद्धा त्यांच्या बरोबरीने सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमास आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.